खोदकाम करायच्या आधी पवारला बोलावर का, तिथं पाईप लाईन आहेत काहीतरी, आगाव काम काम व्हायचं काहीतरी.
प्रवीण, 430 बट्टा एक.
हो हो, सगळे अधिकारी तर इकडे झाले सगळे. नाही नाही, तहसीलदार, गिरदावरी सगळे तिकडे झाले. पोल येते का लाईटचा पोल? मग हा थोडा मध्ये येते पोल, थोडा मध्ये जास्त पोल, फूट 2 फूट मध्ये राहते थोडा पोल. पक्की काय आणली का? टिप्याला सांगा, पक्की आणा.
घेऊन यावं ना पक्की थोडी.
झालं का मला सांगा.
घ्या घ्या घ्या. हात लावा. हात लावा साहेब, हात लावा.
मुरुडच्या या गावामध्ये स्मशानभूमीसाठी रस्ता नसल्याचं गणेश श्रीरंग सोनी यांनी निदर्शनास आणून दिलं आणि त्यांनी या मागणीसाठी उपोषण केलं होतं. त्यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस होता. आम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी स्थळ पाहणी केली. बीडीओ साहेब होते, गावठाण वस्तीतला हा विषय होता आणि सर्व पोलीस प्रशासनासह प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणी केली असता लेआउटमध्ये जो रस्ता दिसून आला त्या रस्त्याला खुला करून देण्यात आला. जेसीबीनं या ठिकाणी रस्ता करून देऊन स्मशानभूमीला प्रत्यक्ष जाण्यासाठीचा मार्ग खुला केलाय आणि सोनी यांनी या ठिकाणी त्यांचं उपोषण देखील सोडलेलं आहे.
3 तारखेपासून जे उपोषण सुरू केलं होतं त्या उपोषणाला भरपूर यश मिळालं आहे. माझी मागणी पूर्ण झालेली आहे. रस्ता उपलब्ध करून दिला, देतो ही आश्वासने उपलब्ध करून दिला. माझी मागणी संपलेली आहे. धन्यवाद सहकार्य केल्याबद्दल सगळ्यालाच, गावातल्या जनतेला, वार्ताहरला, डॉक्टर लोकाला, पोलीस स्टेशन, वरचे सहकारी, ग्रामपंचायत,
त्या सगळ्याच्या सहकार्यामुळे झाला आहे.
सगळ्याच्याच सहकार्यानं झालेलं आहे.
आणि आज उपोषण सोडलं.
मी उपोषण हे नाम मात्र होतं, पण तो सहकार्य सगळ्याचं लाभलं, सगळ्याच्या सहकार्यानं झालं, सगळ्याचा सिंहाचा वाटा आहे. मी उपोषण मागे घेत आहे.